तिच्या नशिबी शाळेची पायरी नव्हती आणि सर्वात मोठं दुःख होतं ते म्हणजे मुलबाळ नव्हतं. हे दुःख पचवून एक मार्ग निवडला, तोच मार्ग त्यांना पद्मश्री या गौरवास्पद पुरस्कारापर्यंत घेऊन गेला. आज ते आपल्यात नाहीत. वयाच्या एकशे चौदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एका सामान्य अशिक्षित मजुरी करणाऱ्या बाईने हजारो झाडे लावून नुसती वाढवलीच नाहीत, तर त्यांना आपलं मूल मानून त्यांची काळजी घेतली. हुलिकेल ते कुरदूर या चार किलोमीटर रस्त्यावर वडांची डेरेदार झाडांची रांग. ही केवळ झाडं नाहीत, हे आहे Salumarada Thimmakka नावाच्या एका अदम्य स्त्रीच्या संघर्षाचं, प्रेमाचं आणि निसर्गाशी असलेल्या अतूट नात्याचं एक जिवंत प्रतीक. आज आपण Salumarada Thimmakka या वृक्षमातेचा प्रवास पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर स्टोरी डॉट मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थिमक्का यांचा जन्म कर्नाटकातील एका गरीब कुटुंबात झाला. सहा भावंड आणि घरची गरिबी. शिक्षण घेणं शक्य नव्हतं. दिवसभर शेतात तण काढणं, शेळ्या राखणं हीच त्यांची दुनिया. वयाच्या एक पंधरा सोळा वर्षी त्यांचा विवाह बिक्कल चिक्कयांशी झाला. मात्र संघर्ष पाठ सोडत नव्हता. आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली, ती म्हणजे मुलबाळ होत नसल्यामुळं समाज तुच्छतेने पाहू लागला. वीस वर्षे झाली तरी त्यांच्या आयुष्यात मातृत्व आलं नाही. पण याच दुःखातून त्यांच्या आयुष्यातील एक सर्वात मोठं ध्येय जन्माला आलं. आपल्या व्यथेचा, दुःखाचा विसर पडावा म्हणून थिमक्का आणि त्यांच्या पतीने एक निर्णय घेतला. त्यांनी हुलिकल ते कुदूर या चार किलोमीटर रस्त्यालगत वडांची झाडे लावण्यास सुरुवात केली. बघता बघता हुलिकेल ते कुदूर दरम्यान तब्बल तीनशे पंच्याऐंशी वडाची झाडे त्यांनी लावली. आणि ती नुसती लावली नाहीत तर त्यांची मुलाप्रमाणे काळजी घेतली. पतीच्या निधनानंतर थिमक्का यांनी हे काम अखंडपणे सुरू ठेवलं. सालुमुर्दा या कन्नड नावाचा अर्थ वृक्षांची रांग हा आहे आणि हे नाव थिमक्का यांनी आपल्या निस्वार्थ कर्मातून कमवलं. केवळ या चार किलोमीटर रस्त्यावरच नाही तर इतरत्रही तब्बल आठ हजाराहून अधिक झाडं लावून त्यांचं संगोपनही त्यांनी केलं. कित्येक वर्षे त्यांच्या या कामाकडं कोणाचंही लक्ष गेलं नव्हतं. एक दिवस एक लोकप्रतिनिधी या रस्त्यावरून जात असताना त्याला अचानक शांत आणि सुखद वाटू लागलं. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या या दाट डेरेदार वडाच्या झाडांची सावली पाहून त्याला कुतूहल वाटलं. तो थांबला, त्यानं चौकशी केली आणि यातून थिमक्कांचं हे कार्य जगासमोर आलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये इंदिरा प्रियदर्शिनी वृक्षमित्र पुरस्कार, दोन हजार सोळा मध्ये बीबीसीच्या प्रभावशाली शंभर महिलांच्या यादीत समावेश. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना सर्वोच्च पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. थिमक्का आज गेल्या असल्या तरी त्यांनी वाढवलेल्या वडांच्या रूपाने त्यांची सावली कायम आहे. त्यांचं कार्य अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. तुम्हाला थिमक्कांच्या या प्रवासातून काय प्रेरणा मिळेल हे खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच अनटोल्ड स्टोरीसाठी स्टोरी डॉट मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.